राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या फुटलेल्या पक्षासोबत महायुती करत त्याला मागून मनसेचं इंजिन जोडून स्वतःच्या पदरात अठ्ठावीस जागा पाडून घ्यायला भाजपला यश आलं. यामध्ये अनेक विद्यमान खासदारांसोबत नवीन चेहरेही मैदानात होते. दहा वर्षात सत्तेत असणारी भाजपची कारकीर्द महाराष्ट्राच्या पचनी पडली आहे का, याचा निकालच जनता चार तारखेला देणार आहे. फोडाफोडीच्या राजकारणाचा शिंदे गट आणि अजित पवार गट यांना लोकसभेला फटका बसल्याची चर्चा असताना सत्ताधारी भाजप महाराष्ट्रात किती जागांवर निवडून येते, भाजपच्या कोणत्या दिग्गजांना लोकसभेत पराभवाचा धक्का बसतोय, तेच सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता पहिला लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे नागपूरचा. आर एस एसचं मेन सेंटर, भाजपचं होम ग्राउंड आणि देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्या राजकारणातील स्थानामुळे नागपूरमध्ये भाजपला नेहमीच एक हात जास्तीचा मिळतो. म्हणूनच काँग्रेसच्या विकास ठाकरेंच्या विरोधात यंदाही नितीन गडकरी मोठं लीड घेतील असं बोललं जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदियाचा. इथलं भाजपचं स्टँडिंग खासदार सुनील मेंढे असले तरी काँग्रेसचा या मतदारसंघातील केडर बराच स्ट्रॉंग आहे. त्यामुळे भाजपच्या सुनील मेंढे आणि काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांच्यातील लढत घासून झाली. सुनील मेंढे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असली तरी देखील भाजपनं लावलेली ताकद पाहता निसटत्या हाताने का होईना पण मेंढे जिंकतील असं बोललं जात आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूरचा. विदर्भातल्या या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय, कारण इथं काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर तर भाजपकडून सुधीर मुनगंटीवार रिंगणात उतरले आहेत. बाळू धानोरकर यांच्याविषयीची सहानुभूतीची लाट, मतदारसंघात रुजलेला काँग्रेसी विचार, मोदींचा गायब झालेला करिश्मा हे सगळं चंद्रपुरात काँग्रेसच्या पथ्यावर पडणार होतं. त्यात मुनगंटीवारांकडून करण्यात आलेला विखारी प्रचार त्यांच्यावरच बुमरंग झाल्यानं चंद्रपुरात या बड्या नेत्याला धक्का बसत पंजाब फिक्स असं सध्या वातावरण आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे गडचिरोली चिमूर. भाजपचे स्टँडिंग खासदार अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे संजय किरसान यांच्यातील ही लढत. अनुसूचित जमातीसाठी राखीव असणारा हा मतदारसंघ भाजपसाठी वन साइड होता. मात्र आदिवासी, दलित आणि अल्पसंख्याकांच्या मुद्द्यांना हात घालत प्रचारात काँग्रेसने आघाडी घेतली होती. त्यामुळे गडचिरोलीची लढत तुल्यबळ झाली. मात्र पक्षीय बलाबल आणि कागदावरचं गणित भाजपच्या बाजूने असल्यानं अशोक नेते यांच्या बाजूने निकाल जाऊ शकतो. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावतीचा. काँग्रेसकडून बळवंत वानखेडे विरुद्ध भाजपकडून नवनीत राणा अशी ही इंटरेस्टिंग लढत पाहायला मिळाली. प्रहारच्या दिनेश बुब यांनी या लढतीला आणखीनच कडवं बनवलं. राणा या मतदारसंघातील प्रॉमिनंट चेहरा असला तरी प्रचाराच्या सुरुवातीपासूनच वातावरण काँग्रेसच्या बाजूने होतं. त्यात वंचितच्या आनंदराज आंबेडकर यांच्या एक्झिटमुळे मतविभाजनाचा भाजपला बसू शकणारा संभाव्य फटका टळला. याउलट प्रहारने राणांच्या पारड्यातील मतं आपल्या बाजूने घेतल्यानं अमरावतीत यंदा बळवंत वानखेडे निवडून येतील अशी चर्चा आहे.
सहावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोल्याचा. भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचितकडून स्वतः प्रकाश आंबेडकर इथून मैदानात होते. अकोल्यात वंचितची हक्काची वोट बँक असल्यानं अभय पाटील आणि आंबेडकर यांच्यात मोठ्या प्रमाणात मतविभाजन यंदा पाहायला मिळेल. दोघांची भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ असं जे काही चित्र दोन हजार एकोणीसला पाहायला मिळालं, अगदी तशी सेम टू सेम परिस्थिती असल्यामुळं भाजपच्या अनुप धोत्रे यांच्या विजयाचा मार्ग इथं सोपा झालाय. सातवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्ध्याचा. वर्ध्यात कमळ विरुद्ध तुतारी अशी लढत झाली. भाजपचे स्टँडिंग खासदार रामदास तडस विरुद्ध Sharad Pawar गटाचे अमर काळे यांच्यात प्रत्यक्ष मतदानाच्या दिवसापर्यंत बरंच घमासान झालं. शरद पवारांनीही अमर काळेंसाठी बरीच फिल्डिंग लावली, पण जातीय समीकरणं, महायुतीची मतदारसंघातील ताकद आणि बूथ मॅनेजमेंट यामुळं वर्ध्यात पुन्हा एकदा कमळ दिसणार असं चित्र आहे. आठवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेडचा. भाजपचे स्टँडिंग खासदार प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण अशी लढत झाली. चिखलीकरांच्या स्वतःच्या अशा एक इमेज सोबतच भाजपचा बॅकअप चांगला असल्यानं नांदेडमध्येही पुन्हा एकदा कमळ फुलल्याचे चान्सेस जास्त आहेत. नववा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे साताऱ्याचा. छत्रपती उदयनराजे विरुद्ध Shashikant Shinde अशी ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात जास्त अटीतटीची लढत झाली. साताऱ्याच्या पोटनिवडणुकीत Sharad Pawar विरुद्ध उदयनराजे एकमेकांच्या विरोधात होते, तेव्हा श्रीनिवास पाटलांना पुढे करत पवारांनी उदयनराजेंना धक्का दिला. यंदाही तिकीट मिळवण्यासाठी लागलेला वेळ आणि शशिकांत शिंदेंनी शरद पवारांच्या सोबत घेत केलेला वादळी प्रचार, त्यामुळे साताऱ्यात तुतारी वाजणारच असं जवळपास प्रत्येकाच्या तोंडी आहे. दहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढ्याचा. माढा हा तसा भाजपसाठी यंदा सोपा गड समजला जात होता, पण धैर्यशील मोहितेंनी तुतारी हाती घेतल्यानंतर मतदारसंघातील समीकरण बदललं. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना बळ देण्यासाठी मोदींपासून ते फडणवीसांपर्यंत सर्वांनी सभा घेतल्या, पण मतदारसंघातील मोहितेंचं प्रस्थ, त्याला मिळालेली शरद पवारांची सहानुभूतीची लाट यामुळं माढ्यात तुतारी फिक्स वाजते असा अंदाज व्यक्त केला जातोय. अकरावा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूरचा. भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे हे दोन्ही नवखे चेहरे लोकसभेसाठी देण्यात आले होते. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात गेली दोन टर्म भाजपचा दबदबा राहिला असला तरी यंदा वारं फिरलं होतं. दलित आणि मुस्लिम मतं आणि मोहितेंमुळं मराठा मतं शिंदेंच्या बाजूने झुकल्यानं सोलापुरात यंदा काँग्रेसला अप्पर हँड होता. त्यात सातपुतेंच्या प्रखर हिंदुत्वाचा मोठा इम्पॅक्ट सोलापुरात पाहायला मिळाला नाहीये, त्यामुळे सोलापुरात पंजा जिंकतोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता बारावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगलीचा. सांगलीत संजय काका पाटील त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी होती, त्यामुळे काँग्रेसला इथून निवडून येण्याची फुल गॅरंटी होती. पण चंद्रहार पाटलांच्या हाती मशाल देत ठाकरेंनी सांगली प्रतिष्ठेची केली. त्यामुळे विशाल पाटलांनी केलेलं बंड, वंचितनं दिलेली त्यांना साथ आणि नो मशाल ओनली विशाल ही संपूर्ण प्रचारात दिली जाणारी घोषणा पाहता विशाल पाटील मशाल विझवत इथं खासदार होतील असं प्रत्येकाचंच म्हणणं आहे.
तेरावा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गचा. नारायण राणेंच्या विरोधात ठाकरेंचे विनायक राऊत मैदानात असल्यानं इथला निकाल काय लागेल याची पुऱ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिलेली आहे. राज ठाकरेंपासून ते शिंदेच्या नेत्यांनी राणेंसाठी जीवतोड मेहनत घेतली असली तरी ठाकरेंच्या बाजूने असणारा सायलेंट वोटर आणि महाविकास आघाडीने लावलेली ताकद पाहता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊतांची मशाल आघाडी मिळवेल असा एकंदरीत अंदाज व्यक्त केला जातोय. आता चौदावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेरचा. रक्षा खडसे विरुद्ध Sharad Pawar गटाचे श्रीराम पाटील यांच्या तिथून लढत झाली. एकनाथ खडसे हे पुन्हा भाजपवासी झाल्यानं तुतारीतून बॅकफुटला गेली. श्रीराम पाटील यांच्यासाठी राजकारण नवं असल्यानं त्यांनी त्यांच्या परीनं प्रचारात जीव ओतला. पण जातीय समीकरण, नाथाभाऊ यांचे सर्व पक्षीय नेत्यांचे असणारे संबंध आणि भाजपचं केडर पाहता रक्षा खडसे सलग तिसऱ्यांदा खासदार होतील असं बोललं जात आहे. पंधरावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगावचा. उन्मेष पाटील यांच्या खेळीनं ठाकरेंना करण पवार हा आयात उमेदवार मिळाला, तर भाजपने स्मिता वाघ यांना मैदानात उतरवलं. भाजपचे संकट मोचक गिरीश महाजन यांचा बालेकिल्ला असल्यानं जळगाव भाजपसाठी सेफ समजला जात होता. पण केळी आणि शेती प्रश्नांवरून तयार झालेलं वातावरण, उन्मेष पाटील यांनी केलेल्या विकास कामांचा सातबारा आणि महाविकास आघाडीने दाखवलेली एकजूट यामुळे जळगावात मशालीचे निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. सोळावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालन्याचा. आपल्या सलग सहा टर्मसाठी रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्या विरोधात दंड थोपटलं होतं. मराठा आरक्षण हा जालन्याचा संपूर्ण प्रचारातील ज्वलंत मुद्दा राहिला होता. दानवे यांच्या विरोधात मतदारसंघात यंदा बरीच नाराजी होती, पण या नाराजीचं आपल्या बाजूने कन्व्हर्जन करायला कल्याण काळे यांना म्हणावं असं यश येताना दिसत नाहीये. मराठा मतांच्या विभाजनामुळे याचा फायदा दानवेंच्या पथ्यावर यंदाही पडतोय असं चित्र मतदारसंघात आहे. सतरावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुण्याचा. भाजपकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून ravindra dhangekar तर वंचितकडून वसंत मोरे अशी झालेली ही लढत. भाजपचा बालेकिल्ला, स्ट्रॉंग केडर, शहरी मतदान, आमदारांची पाठीशी असणारी संख्या हे सगळं मोहोळांना पुण्यातून प्लसमध्ये ठेवणार होतं. पण धंगेकरांची ताकदही इथं जोरात होती. कसब्याच्या पोटनिवडणुकीमुळे जायंट किलर ठरलेल्या ravindra dhangekar यांनी इथं भाजपला कडवी टक्कर दिली, पण अगदी निसटत्या मतांनी मोहोळ इथून विजयी होतील अशी परिस्थिती आहे. अठरावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगरचा. भाजपने दोन हजार चोवीसलाही सुजय विखेंनाच तिकीट रिपीट केल्यानं इथली स्थानिक समीकरणं फिरली. Sharad Pawar Ajit Pawar गटात नाराज असलेल्या निलेश लंकेंना गळ्याला लावत त्यांच्या हातात तुतारी देत नगरची लढत रेसमध्ये आणली. पक्षांतर्गत नाराजीचा फटका यंदा विखेंना बसण्याची दाट शक्यता होती. तसेच लंके यांचं ग्राउंडवरचं पॉलिटिक्स स्ट्रॉंग असल्यानं संपूर्ण प्रचारात ते वरचढ राहिले. त्यामुळे निकालाच्या दिवशीही निलेश लंकेंना नगरमधून अप्पर हँड मिळेल अशी मतदारसंघात चर्चा आहे. एकोणीसावा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीडचा. भाजपकडून पंकजा मुंडे विरोधात Sharad Pawar गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे अशी इथली मुख्य लढत झाली. बीड हा मुंडेंचा बालेकिल्ला असला तरी धनंजय मुंडे सोबत असतानाही ही लोकसभा निवडणुकी भाजपला जड गेली.
मराठा विरुद्ध वंजारी या कास्ट फॅक्टरवर ही निवडणूक शिफ्ट झाल्यानं आणि तुतारीच्या बाजूने असणारी सहानुभूती हे सगळं बजरंग बाप्पांच्या पथ्यावर पडलं. त्यामुळे चार तारखेला मुंडेंच्या प्रस्थापित राजकारणाला इथून तुतारी मोठा धक्का देऊ शकते. विसावा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबारचा. भाजपकडून हिना गावित, काँग्रेसकडून गोवाल पाडवी अशी इथली लढत झाली. एस टी प्रवर्गासाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात भाजप बरीच स्ट्रॉंग होती, त्यामुळे विद्यमान खासदार हिना गावित यांनाच तिकीट रिपीट करण्यात आलं. तर गोवाल पाडवी यांनी इथून तगडं आव्हान उभं केलं असलं तरी निकाल शेवटी भाजपच्याच बाजूने झुकताना दिसतोय. एकविसावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरीचा. इथंही कमळ विरुद्ध तुतारी अशी लढत पाहायला मिळाली. विद्यमान खासदार भारती पवार यांनाच भाजपनं तिकीट रिपीट केलं, तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवारांच्या वाट्याला आली. पुन्हा एकदा खासदार होण्यासाठी भारती पवार यांनी जोराचा प्रचार केला असला तरी मतदारसंघात तुतारीच्या भास्कर भगरे यांची बरीच चर्चा होती. मतदानानंतर भगरे मोठ्या लीडनं दिंडोरीचं मैदान मारतील असंही आता बोललं जाऊ लागले. बावीसावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पूर्वचा. इथून भाजपने मिहीर कोटेचा तर ठाकरे गटाने संजय दीना पाटील यांना मैदानात उतरवलं होतं. मतदानही काट्याला काटा असंच झालं, पण सहानुभूतीचा फॅक्टर इथून वर्कआउट झाल्यामुळं मशालीचा उजेड इथं पाहायला मिळेल असं राजकीय विश्लेषक सांगतायत. तेविसावा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तरचा. मुंबई उत्तर हा भाजपचा सगळ्यात सेफ मतदारसंघ, म्हणूनच पक्षानं इथून पियुष गोयल यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात काँग्रेसने भूषण पाटील यांना तिकीट दिलं होतं. मतदारसंघाचा आढावा घेतला तर इथून पियुष गोयल आरामात निवडणूक जिंकतील, पण फक्त काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात ते कितीचं लीड घेत आहेत ते इथून पाहावं लागणार आहे. चोवीसावा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूरचा. सुधाकर शृंगारे विरुद्ध शिवाजी काळगे यांच्यात झालेल्या या लढतीत काँग्रेसने काळगेंसाठी मोठी ताकद लावली होती, पण स्टँडिंग खासदार सुधाकर शृंगारे हे मतदानानंतर पुन्हा एकदा निवडून येतील असं लातूरमध्ये बोललं जात आहे. पंचवीसावा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघरचा. भाजपनं या मतदारसंघावर दावा ठोकत डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना मैदानात उतरवलं. आघाडीतर्फे ठाकरे गटाच्या वतीनं भारती कामडी यांना अगोदरच उमेदवारी जाहीर केली. मात्र इथं बविआने अगदी शेवटच्या दिवशी राजेश पाटील यांना उमेदवारी दिली आणि खरी लढत या तीन प्रमुख उमेदवारांमध्येच रंगली. मतदानानंतर या जागेवर भाजपच्या हेमंत सावरा यांचं पारडं थोडंसं जड दिसतंय. सव्वीसावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडीचा. तुतारीकडून बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे विरुद्ध भाजपकडून स्टँडिंग खासदार kapil patil यांनाच तिकीट रिपीट केलं गेलं होतं. पाटलांच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी, दोन टर्म निवडून देऊनही तसाच जिवंत असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यामुळे जनतेला बदल हवा होता. मनी आणि मसल पॉवर, सर्वपक्षीय नेत्यांशी असणारी जिव्हाळ्याचे संबंध आणि पवारांच्या बाजूने असणारी लाट यामुळे इथं तुतारी कन्फर्म असं बोललं जात आहे. सत्ताविसावा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबईचा. भाजपकडून उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांच्यात झालेली ही लढत.
अगदी शेवटच्या क्षणी जाहीर झालेल्या उमेदवारीमुळे दोघांनाही प्रचाराला अगदी थोडा वेळ मिळाला. मात्र इथला मुस्लिम बहुल भाग आणि शिवसेनेची ताकद गायकवाडांच्या बाजूने असल्यानं पंजा निवडून येण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. अठ्ठावीसावा आणि शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळ्याचा. धुळ्यात भाजपचे स्टँडिंग खासदार सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात मुख्य लढत झाली. मात्र सुभाष भामरे यांचा मतदारसंघावरचा होल्ड आणि महायुतीने दिलेली ताकद यामुळे भामरे यांना यंदाही धुळ्यातून अप्पर हँड आहे. तर असा होता भाजपने लढवलेल्या अठ्ठावीस जागांचा संभाव्य निकाल. बाकी तुमचाही अंदाज असाच आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.